बऱ्याच बांधवांनी जे शेळ्यांचं शेड आहे ते आतून बघितलेलं आहे, परंतु त्यांनी बाहेरून व्ह्यू कसा आहे तो बघितला नाही. त्यासाठीच हा खास व्हिडिओ. तर हा आहे शेडचा आउटसाईडनं व्हिडिओ, बाहेरून व्हिडिओ. जे काही आत अगोदरचे व्हिडिओ होते ते पूर्णपणे शेडच्या आतूनच होते. तर शेडच्या बाहेरून आम्ही आंब्याची वगैरे झाडं, तुरीची झाडं, पेरूची झाडं, नारळाची झाडं हे लावलेले आहेत. आणि असे झाडं असले पाहिजेत, कारण ज्यावेळेस खूप जोरदार वारा वगैरे येतो तर असे झाडं त्याला एक ऑब्स्टॅकल म्हणून, अडथळा म्हणून राहतात आणि शेडवर त्याचा जास्त प्रेशर येत नाही. तसेच तुमच्या शेडच्या साईडलाच जवळपास वैरणीची व्यवस्था असावी, जसं की आमच्या पलीकडे मका आहे, तिथूनच आता आम्ही ते कडवळ वगैरे लावलेलं आहे किंवा तिथूनच थोडंसं साईडला गिनेगोल लावलेलं आहे आणि त्याच्याच पुढे आहे सुबाबळ वगैरे. तसेच बाकीचे जे काही डाळिंब वगैरे आहे किंवा इतर पिकं आहेत किंवा जे काही ताल आहे तर त्याच्यातून गवत कट करून शेळ्यांना रोजच्या रोज देता यावं आणि ते सोपं पडावं. तसेच तुमचा जो काही रस्ता वगैरे आहे रोडचा तो एकदम क्लिअर असावा, जेथून तुमचा गाडा वगैरे जाईल आणि बाकीच्या <clears throat> पण वाहतूक वगैरे एकदम व्यवस्थित आणि फास्ट. तर <clears throat> त्यासाठीच मित्र हा व्हिडिओ क्रिएट केला होता. आणि शेडची तुम्ही स्वच्छता वगैरे पण एकदम क्लीन आणि क्लिअर ठेवली पाहिजे. तसेच शेडच्या साईडला इकडची जे काही झाडं आहेत, तुम्ही जेवढी जास्त झाडं ठेवाल तेवढं तिथे एक सावली तयार होते, शेळ्यांना पण एक नैसर्गिक फील होते आणि बऱ्याच काही गोष्टी. तर शेडचा आकार वगैरे पण अशा टाईपचा असावा. तर तुम्ही बघून घेतलेलं आहे शेडच्या साईडनं वगैरे किंवा दुसरीकडून कसं दिसत आहे त्याचे. इकडेच डाळिंबा समोरच हायवे आहे आणि अशा प्रकारे मी व्हिडिओचा शूटिंगचा हे करत आहे. तर तुम्हा सर्वांना व्हिडिओ पसंत येईल आणि तुम्ही लाईक हे करून व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करायचा प्रयत्न कराल अशी मी अपेक्षा ठेवतो आणि तेच व्हिडिओला समाप्ती देतो. Thank you, bye bye.